नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातली दुष्काळ स्थिती महिना ते दीड महिना कायम राहणार, हवामानशास्त्र विभागाकडून स्पष्ट. अवर्षणग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी ठरणाऱ्या विधेयकाचा विचार करा, राष्ट्रपतींची संसदेकडे शिफारस. संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करायला आपली प्राथमिकता असल्याचं नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं गाठला नवा उच्चांक. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून साधणार देशवासियांशी संवाद. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी सलमान खान भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत. आणि आता सविस्तर वृत्त. देशात सध्या असलेली दुष्काळ स्थिती आणखी महिना ते दीड महिना कायम राहील असं आज भारतीय हवामान विभागानं स्पष्ट केलं. सलग दोन वर्ष शेतकऱ्यांना अपुऱ्या पावसाचा सामना करावा लागत आहे आणि चांगला पाऊस पडणं हाच त्यावरचा तातडीचा तोडगा असल्याचं हवामानशास्त्र विभागाचे संचालक बी पी यादव यांनी आकाशवाणीवरच्या एका कार्यक्रमातून सांगितलं. यंदा नैऋत्य मोसमी पाऊस सरासरीपेक्षा अधिक होईल असा अंदाज असल्याचं यादव म्हणाले. दरम्यान दुष्काळ सदृश्य स्थिती निपटण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी याआधीच स्पष्ट केलं आहे. दुष्काळग्रस्त राज्यांना मदत करायचे निर्देशही केंद्र सरकारनं दिले आहेत. अनेक राज्यात असलेल्या तीव्र दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कोरड्या, वाळवंटी आणि अवर्षणग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी एका खाजगी सदस्य विधेयकाचा विचार करायची शिफारस राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी संसदेकडे केली आहे. या भागातल्या शेतकऱ्यांना सुरक्षा उपाययोजनांबरोबरच सुरुवातीला दहा हजार कोटी रुपयांचा कल्याणकारी निधी पुरवणारं हे विधेयक आहे. डिसेंबर दोन हजार चौदामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अहमद पटेल यांनी राज्यसभेत हे विधेयक सादर केलं होतं. हे विधेयक प्रत्यक्षात आलं तर एकात्मिक निधीचाही वापर त्यात होईल. राष्ट्रपतींच्या शिफारशीशिवाय हे विधेयक संसदेत मंजूर केलं जाऊ शकत नाही. राष्ट्रपतींनी शिफारस केल्यामुळे या विधेयकाचा संसदेतला मार्ग आता मोकळा आणि सुकर झाला आहे. कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी राज्यसभेच्या महासचिवांना काही दिवसांपूर्वी पत्र लिहून ही माहिती दिली आहे. लातूर शहराला सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे. त्यावर मात करण्यासाठी शासनाबरोबरच राजकीय पक्ष आणि अनेक सामाजिक संस्थांबरोबरच संवेदनशील नागरिक पुढे सरसावले आहेत. त्यामुळे जनतेला काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे.
लातूरसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. राज्यातल्या अकरा महत्त्वाच्या धरणांपैकी सात धरणांमधला पाणीसाठा संपल्याचं जलसंपदा विभागाच्या आकडेवारीवरून दिसून आलं आहे. दरम्यान पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जलसंपदा विभागाकडून राज्यात विविध ठिकाणी चार हजार तीनशे पासष्ट टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. सर्वाधिक टंचाई असलेल्या लातूरला आतापर्यंत रेल्वेनं लाखो लिटर पाणी पुरवण्यात आलं आहे. लातूर महापालिकेच्या वतीनं सत्तर टँकरद्वारे दर आठवड्याला केल्या जाणाऱ्या पाणी पुरवठ्यात प्रत्येक घराला फक्त एक वेळ हे दोनशे लिटर पाणी मिळतं. या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन लातूरातल्या राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था पुढे सरसावल्या आहेत. शिवसेनेच्या वतीनं सध्या दहा टँकर्सच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी वेगवेगळ्या भागात गरजेनुसार पाणी द्यायची व्यवस्था केली आहे. विलासराव देशमुख फाउंडेशननंही विविध प्रभागात पासष्ट टँकरनं पाण्याची व्यवस्था केली आहे. जनतेला पिण्यासाठी शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्था, राजस्थानी महिला मंडळासह विविध मंडळांनी पुढाकार घेतला आहे. अत्यंत माफक दरात म्हणजे दहा रुपयाला एक जार असं पाणी उपलब्ध केलं जात आहे. लातूरला पाणी मिळावं यासाठी सुरू असलेले हे प्रयत्न स्तुत्य आहेतच, पण अडचणीच्या वेळेला माणुसकी दाखवून अडचणींवर मात करायला शिकवणारे आहेत यात शंका नाही.
संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करणं ही आपली प्राथमिकता असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपुरात स्पष्ट केलं. नागपूर श्रमिक पत्रकार संघ आणि पत्रकार ट्रस्टच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
आज तक के किसी भी दंगों से ज़्यादा, आतंकवादी गतिविधियों से ज़्यादा, नक्सलिज्म गतिविधियों से ज़्यादा, सबसे ज़्यादा निरपराध लोगों की मृत्यु एक्सीडेंट्स में हुई है। और मेरे लिए ये इम्पोर्टेंट है कि मैं हमारे शहर को एक्सीडेंट मुक्त कैसे करूं। वैसे देश को हमने ये तय किया है कि मैं अपने पाँच साल में ये जो डेढ़ लाख मृत्यु होती है इसको कम से कम पचास परसेंट मैं कम करूंगा।
विदर्भातल्या जिल्हा बँकांचं पुनरुज्जीवन करून शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण फक्त नागपूर आणि विदर्भाच्या विकासासाठी नाही तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या विकासासाठी काम करत आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं नवा उच्चांक गाठला आहे. पंधरा एप्रिलला संपलेल्या आठवड्यात भारताच्या परकीय चलन गंगाजळीत सुमारे तीन अब्ज तेहतीस कोटी अमेरिकन डॉलर्सची भर पडून तिनं तीनशे साठ अब्ज अमेरिकन डॉलर्सचा टप्पा ओलांडला आहे. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या प्रसिद्धीपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. सोन्याची गंगाजळी मात्र स्थिर राहिल्याचं बँकेनं म्हटलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून घेण्यात येणाऱ्या विशेष कर्जाची रक्कमही रोडावल्याची माहिती या पत्रकात देण्यात आली आहे.
केंद्र सरकार देशातली वीस शहरं पहिल्या टप्प्यात स्मार्ट सिटी म्हणून विकसित करणार आहे. त्याअंतर्गत कुठले प्रकल्प बँक कर्ज घेऊन राबवायचे आहेत हे लवकरात लवकर निश्चित करा असे निर्देश नगरविकास मंत्रालयानं दिले आहेत. नगरविकास सचिव राजीव गौबा यांनी आज नवी दिल्लीत आढावा बैठकीत सांगितलं. पुणे, अहमदाबाद, सुरत, भुवनेश्वर, उदयपूर, जयपूर, लुधियाना आणि जबलपूर या आठ शहरांच्या स्मार्ट सिटी प्रकल्पांचे अधिकारी या आढावा बैठकीला उपस्थित होते. एशियन डेव्हलपमेंट बँक अर्थात एडीबी, जागतिक बँक आणि ब्रिक्स डेव्हलपमेंट बँक यांच्याकडून या प्रकल्पांसाठी कर्ज घेतलं जाणार आहे. एडीबीनं या प्रकल्पांसाठी एक अब्ज डॉलर्सचं कर्ज द्यायला तत्वतः मंजुरी दिली आहे, तर जागतिक बँक या प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी पन्नास कोटी डॉलरचं कर्ज देणार आहे. स्वस्त दरातली घरं, पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, परिवहन आदी मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. हे प्रकल्प जूनपर्यंत कार्यान्वित कार्यान्वित होण्याची शक्यता आहे. देशाच्या गौरवशाली इतिहासाची ओळख नसणाऱ्या व्यक्तीला भवितव्य नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यांच्या हस्ते आज मुंबईत विंटेज टपाल तिकीटं, चलनी नोटा आणि नाणी यांच्या ऑनलाईन म्युझियमचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या प्राचीन संस्कृतीचं जतन होण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. प्राचीन नाणी, नोटा तसंच काही प्रमाणात टपाल तिकीटं यांच्या आधारे देशाच्या सांस्कृतिक ठेव्याचा वेध घेता येऊ शकतो असं मुख्यमंत्री म्हणाले. कित्येक जण नोटा, नाणी जमवण्याचा छंद लहानपणी जोपासतात, परंतु ठराविक वयानंतर या छंदाकडे दुर्लक्ष होऊन तो मागे पडतो, याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. मिंटेज वर्ल्ड डॉट कॉम या संकेतस्थळावर प्राचीन नाणी, नोटा तसंच टपाल तिकीटं रसिकांना पाहता येऊ शकतील. मुंबईतल्या देवनार कचरा क्षेपणभूमीवरच्या आग प्रकरणी आज पोलिसांनी दोन भंगार व्यापाऱ्यांना अटक केली. गोवंडी इथं राहणारे अतिक अहमद खान आणि रफिक अहमद खान हे या प्रकरणातले मुख्य सूत्रधार असल्याचं पोलीस उपायुक्त संग्राम सिंग निशाणदार यांनी सांगितलं. या दोघांना न्यायालयानं पंचवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. भंगार गोळा करणाऱ्या लहान मुलांना हाताशी धरून या दोघांनी कचराभूमीवर आगी लावल्या असंही निशाणदार म्हणाले. यामुळे देवनार आग प्रकरणी अटक केलेल्यांची संख्या आता पंधरावर पोहोचली आहे. हवामान बदलासंदर्भातल्या पॅरिस करारावर केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्वाक्षरी केली. संयुक्त राष्ट्रांचे महासचिव बान की मून यांनी न्यूयॉर्कमध्ये बोलावलेल्या उच्चस्तरीय बैठकीत भारतासह एकशे सत्तरहून अधिक देशांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय करारावर एका दिवसात जास्त देशांचा सहभाग ही ऐतिहासिक घटना असल्याचं बान की मून यांनी म्हटलं आहे. यापूर्वी मोंटेगो खाडी संदर्भातल्या आंतरराष्ट्रीय करारावर एकशे एकोणीस देशांनी स्वाक्षरी केली होती. पंचावन्न टक्के हरितगृह वायूचं उत्सर्जन करणाऱ्या किमान पंचावन्न देशांनी या करारावर स्वाक्षरी केल्यानंतर तीस दिवसांनंतर हा करार लागू होईल. भारत कार्बन उत्सर्जन पस्तीस टक्क्यांनी कमी करेल, तर जीवाश्मेतर इंधनापासून ऊर्जा निर्मितीत चाळीस टक्क्यांनी वाढ करेल असं प्रकाश जावडेकर यांनी बोलताना म्हणाले.
नवीनीकरण ऊर्जा कार्यक्रमात भारतानं एकशे पंच्याहत्तर गिगावॅट क्षमतेचं उद्दिष्ट ठेवलं असून त्यापैकी चाळीस गिगावॅटचं उद्दिष्ट साध्य केलं आहे, अशीही माहिती त्यांनी दिली. हवामान बदलाच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी विकसित आणि विकसनशील देशांनी एकत्रित सुज्ञपणा दाखवायला पाहिजे, असंही ते म्हणाले. कोट्यवधी रुपयांच्या I D B I कर्ज घोटाळा प्रकरणात उद्योगपती विजय मल्ल्या यांचं इंग्लंडमधून भारतात हस्तांतरण करता येईल का, या पर्यायाची चाचपणी परराष्ट्र व्यवहार मंत्रालय कायदेशीर तज्ज्ञांच्या सल्ल्यानं करत आहे. ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं त्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाशी संपर्क साधला आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं मल्ल्या यांचं पारपत्र स्थगित केलं आहे, तर मुंबईतल्या सत्र न्यायालयानं त्यांच्याविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट बजावलं आहे. मल्ल्या यांच्या चौकशीसाठी त्यांच्या हस्तांतरणाची पावलं उचलावीत अशी विनंती ईडीनं केल्याचं परराष्ट्र विभागाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी सांगितलं. हस्तांतरण प्रक्रिया सुरू झाल्यानंतर इंग्लंडकडून मदत घेतली जाणार आहे. दोन मार्चला भारत सोडल्यानंतर मल्ल्या इंग्लंडमध्ये गेल्याचा कयास आहे. रेल्वे प्रवाशांना मदत मागणं सुलभ जावं यासाठी पुणे रेल्वे पोलिसांनी प्रतिसाद ॲप सुरू केलं आहे. रेल्वेतून प्रवास करताना प्रवाशांना येणाऱ्या अडचणी, महिला प्रवाशांची छेडछाड, सामानाची चोरी, बसण्याच्या जागेवरून भांडणं, मारामारी, दरोडा अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये या ॲपच्या माध्यमातून मदत मागवता येऊ शकेल. इंटरनेटशिवाय साधा संदेश पाठवला तरीही तो पुणे लोहमार्ग पोलिसांच्या दोन नियंत्रण कक्षांसह इतर एकूण अकरा अधिकाऱ्यांना मिळेल. संदेश पाठवण्याच्या व्यक्तीची माहिती अक्षांश रेषांशावरून समजली की घटनास्थळी तत्काळ मनुष्यबळ पाठवणं शक्य होईल, असं राज्याचे लोहमार्ग अप्पर पोलीस महासंचालक डी कनकरत्नम यांनी आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. देशात क्षयरोगाचं प्रमाण वाढत असून त्यादृष्टीनं या संबंधात अधिक संशोधन होण्याची गरज आहे, असं मत आज मुंबईत झालेल्या क्षयरोग कार्यशाळेत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. तसंच संशोधन क्षेत्रात अधिक गुंतवणूक झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. हिंदुजा रुग्णालयानं आयोजित केलेल्या या कार्यशाळेत देशातल्या वाढत्या क्षयरोग प्रसाराच्या आव्हानावर कोणत्या उपाययोजना करता येतील यावर चर्चा झाली. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सचिव सौम्या स्वामीनाथन यांनी क्षयरोग संशोधनाचा आढावा घेतला. हिंदुजा रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्र तसंच राष्ट्रीय आरोग्य संघटनेच्या एड्स विभाग यांच्यात संशोधन प्रकल्पाबाबतचा एक करारही आज झाला. नाम फाउंडेशनचं काम आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना धनादेश देण्यापुरतंच मर्यादित राहिलं नसून शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊच नयेत यासाठी फाउंडेशन प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन नाम फाउंडेशनचे मकरंद अनासपुरे यांनी केलं. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या चोपन्न आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना नाम फाउंडेशनच्या वतीनं मदतीचा धनादेश समारंभपूर्वक वितरित करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांना स्वयंपूर्ण बनवणं, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी तरतूद, जलसंधारणाची कामं असे विविध उपक्रम फाउंडेशनच्या वतीनं सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साडेतीनशेव्या वर्धापन दिनानिमित्त मालवण इथल्या बोर्डिंग मैदानावर आयोजित सिंधुदुर्ग महोत्सवाला रसिकांनी मोठी गर्दी केली आहे. आज या महोत्सवात नंदेश उमप आपलं भारूड सादर करणार आहेत. राज्य शासनाचं सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समिती यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या महोत्सवाचं उद्घाटन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते काल झालं. केंद्रीय पर्यटन मंत्र्यांना सिंधुदुर्गात आणून जिल्ह्यातल्या तेहतीस गड किल्ल्यांचा विकास करू आणि येत्या अधिवेशनात सिंधुदुर्ग किल्ल्याचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिलं. या महोत्सवाच्या निमित्तानं शिवशौर्योत्सव कार्यक्रमाअंतर्गत प्रेक्षकांना शिवकालीन युद्धकलेचं दर्शन घडत आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते उद्या सायंकाळी महोत्सवाचा समारोप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या जनतेशी उद्या सकाळी अकरा वाजता मन की बात या आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमातून संवाद साधणार आहेत. या एकोणीसाव्या भागाचं प्रसारण आकाशवाणीवरच्या सर्व केंद्रावरून, एफ एम आणि विविध भारतीच्या केंद्रावरून प्रसारित होणार आहे. तसंच दूरदर्शनवरही या कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे. वाचणं ही जगणं समजून घेण्याच्या क्रियेला चालना देणारी कृती. पुस्तकांचं हे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या तेवीस एप्रिल या विल्यम शेक्सपियर या प्रतिभावंत लेखक आणि नाटककाराचा जन्मदिवस जागतिक ग्रंथदिन म्हणून साजरा केला जातो.
पुस्तक म्हणजे संस्कृतीचा दस्तऐवज. पुस्तकाच्या पानात वाचकाला विश्वरूप दर्शन घडवण्याचं सामर्थ्य असतं. म्हणूनच वाचनाची कृती ही वाचकाचं रूपांतर करणारी असते. पुस्तक वाचताना आणि वाचून झाल्यावर वाचकात अनेक बदल घडत असतात. पुस्तक वाचणं हा एक सांस्कृतिक संवाद तर असतोच, पण त्याचबरोबर तो जैविक, भौगोलिक आणि राजकीय संवादही असतो. हा संवाद वाचकाला आणि लेखकालाही समृद्ध करणारा असतो. पुस्तक म्हणजे माणसाला माणसाशी, एका संस्कृतीला दुसऱ्या संस्कृतीशी जोडणारा सेतू. स्वतःहून भिन्न असलेल्या माणसांच्या सहवासात राहण्याची, त्यांना समजून घेण्याची अद्भुत क्षमता साहित्यातून वाचकाला मिळत असते. त्यामुळे वाचकाच्या आकलनाचं क्षितिज विस्तारतं. वाचन माणसाला संकटावर मात करण्यासाठी जिद्दीचे पंख देतं, परिस्थिती समजून घेण्याची क्षमता देतं, स्वतःला ओळखण्याची दृष्टी देतं. म्हणूनच आजच्या या पुस्तक दिनी आपल्या ग्रंथमित्रांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची गरज आहे.
पुण्यातल्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात विल्यम शेक्सपियर यांच्या चारशेव्या स्मृतिदिनानिमित्त शेक्सपियर ऑन स्क्रीन महोत्सव होत आहे. कालपासून या महोत्सवाला सुरुवात झाली असून तो सोमवारपर्यंत चालणार आहे. राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय आणि English language teaching institute of सिम्बॉयसिसनं हा महोत्सव आयोजित केला आहे.
सर्वश्रेष्ठ नाटककार शेक्सपियर यांच्या साहित्यकृतींवर आधारित चित्रपटांची मेजवानी रसिकांना मिळणार आहे. शेक्सपियरच्या कलाकृतींवर आधारित विविध भाषांमध्ये तयार करण्यात आलेल्या चित्रपटांच्या पोस्टर्सचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे असंच प्रदर्शन लंडनमध्येही भरवण्यात आलं आहे. या महोत्सवात Hamlet, Throne of Blood, Omkara, Ishqzaade, King Lear यासारख्या चित्रपटांचा आस्वाद रसिकांना घेता येणार आहे.
शेक्सपियरच्या नाटकांमध्ये मुळातच रंगमंचासाठी आवश्यक ह्या सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात होत्या. एवढंच नव्हे तर सिनेमॅटिक एलिमेंट, सिनेमाला अनुकूल अशी पार्श्वभूमीही त्याच्या नाटकांमध्ये फार चांगली होती. ही सगळी कशा तऱ्हेने आपल्याकडच्या प्रेक्षकांना दाखवता येईल याचा विचार करून या सगळ्या नऊ फिल्म्सची आम्ही निवड केली. आणि फार आनंदाची गोष्ट आहे की टॉम अल्टर यांच्यासारखे प्रख्यात नट हे शेवटच्या दिवशी समारोपाला येणार आहेत आणि ते शेक्सपियरच्या संबंधातलं सादरीकरण पण करणार आहेत.
आगामी रिओ ऑलिम्पिकसाठी भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत म्हणून आज अभिनेता सलमान खान याची निवड झाली. ऑलिम्पिक मुष्टियुद्ध पदक विजेती एम सी मेरीकोम, हॉकी कर्णधार सरदार सिंग आणि नेमबाज अपूर्वी चंडेला यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत सलमान खानच्या निवडीची घोषणा करण्यात आली. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या I O S sports and entertainment या अधिकृत जनसंपर्क एजन्सीनं सलमानच्या नावाची शिफारस केली होती. या स्पर्धेसाठी दूत म्हणून आपली निवड होणं हा आपला सन्मान असल्याची प्रतिक्रिया सलमान खाननं व्यक्त केली आहे. जर्मनीत होत असलेल्या पोर्शे टेनिस ग्रांप्री स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीचा सामना जर्मनीच्या सॅबिन लिस्की आणि झेक रिपब्लिकची लुसी साफारोवा या जोडीशी होणार आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात त्यांनी झेक रिपब्लिकनच्या बाराबोरा क्रॅसिकोवा आणि कॅटरीना सेनिकोवा या जोडीचा सहा एक सहा तीन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. हवामान. अरुणाचल प्रदेशातल्या तवांग परिसरात गेले तीन दिवस पडत असलेल्या पावसानं ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या भागात भूस्खलन होऊन बळी गेलेल्यांची संख्या अठरावर पोहोचली असून दुसरीकडे देशातल्या काही भागात उष्णतेची लाट कायम असून येत्या काही दिवसात त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. ओदिशात आज बेचाळीस अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली आहे. राज्यातही तापमानात वाढ झाली असून उन्हाची काहिली वाढली आहे. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथं सेहेचाळीस अंश सेल्सिअस इतकी झाली आहे. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. याच काळात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस, किमान सव्वीस, नागपूर बेचाळीस आणि चोवीस, पुणे छत्तीस आणि वीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि तेवीस, नाशिक पस्तीस आणि वीस, कोल्हापूर छत्तीस आणि एकवीस, रत्नागिरी तेहतीस आणि तेवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातली दुष्काळ स्थिती महिना ते दीड महिना कायम राहणार, हवामानशास्त्र विभागाकडून स्पष्ट. आवर्षणग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी ठरणाऱ्या विधेयकाचा विचार करा, राष्ट्रपतींची संसदेकडे शिफारस. संपूर्ण महाराष्ट्रात अपघात कमी करायला आपली प्राथमिकता असल्याचं नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. भारताच्या परकीय चलन गंगाजळीनं गाठला नवा उच्चांक. मन की बात कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून साधणार देशवासियांशी संवाद. आणि रिओ ऑलिम्पिकसाठी सलमान खान भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक ग्रंथदिन. या निमित्तानं वाचन संस्कृतीच्या समकालीन महत्त्वाविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ प्रकाशक आणि लेखक रामदास भटकळ यांना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.